मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया आजची सुरुवात. सकाळचे वाजत आहे साडेनऊ, तर सुरुवात करत आहे ब्लॉगला. तर म्हटलं चला आरतीचा टाईम झालेला आहे. आरती हार वगैरे बनवत होती, ते बनवून झालेला आहे. आणि आजचा नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. आजचा रंग आहे हिरवा. तर इथे साडी घालून घेतलेली आहे, हे बघा. म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर आज घटावरची माळ आहे दुर्वांची, बेल नाही तर दुर्वा. तर म्हटलं चला खालून थोडंसं बेल वगैरे ताट नाही, पण उद्या दुर्वांची आहे, आज बेलाची आहे. तर मग बेल आता आणायला जावं लागेल लांब जरा, म्हटलं खालून दुर्वा वगैरे तोडून आणूया. मग तेच बघत होते दुर्वा वगैरे आहे का, थोडंसं घेऊन येते, लावणी करते, बघूया खाली जाऊन. आता इथे फुलार वगैरे बनवून घेत आहे मी आणि खालून फुलं वगैरे तोडून आणली होती थोडीशी. त्याच्यानंतर म्हटलं चला आज याची बेलांची माळ होती, पण म्हटलं दुर्वांची चढवून देऊया, कारण मग दुर्वा खाली घेऊन आलेली आहे आणि दुर्वा तोडून मी इथे आता दुर्वांची माळ घटावर जी माळ रोज आपल्याला चढवावी लागते तीच इथे मी चढवून घेणार आहे. आता दुर्वांची माळ मी इथे चढवून घेत आहे. तर दुर्वा अशी तोडून आणायच्या आणि दुर्वांची नाही मोजल्या तरीही चालते, एक एक अशी छोटी छोटी जुडी बनवायची आणि ती माळीमध्ये ओळून घ्यायची आणि नंतर घटावर चढवायची असते. तर अशा पद्धतीने सगळे फुलं म्हणजे विकत आणलेलेच असतात, फक्त थोडेसेच आणते मी खालून, सफेद फुलं जे राहतात खाली तर थोडेफार घेऊन येते. तर ते सुद्धा मी इथे ठेवलेले आहेत. आणि झेंडूची फुलं वगैरे दोघे माळा मी इथे बनवून घेतलेले आहेत. तर छानपैकी अशी पूजा वगैरे करून झालेली आहे, आरती झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा बघा, ही बघा घटावर अशा पद्धतीने दुर्वांची माळ बनवून घेतली आणि ती घटावर मी इथे चढवून घेतलेली आहे. तर आजचं दर्शन अशा पद्धतीचं आहे, तुम्ही सुद्धा करून घ्या.
तर चला चपाती वगैरे करून झालेली आहे. त्याच्यानंतर सकाळी आरती वगैरे झाली, त्याच्या आधीच सगळं स तुमच्याशी शेअर करायच्या आधीच कपडे वगैरे कामं झाली होती. मग म्हटलं आता रोज रोज भाजीला काय बनवायचं, सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो. तर अगदी छान मस्त अशी टेस्टी तुम्हाला मी इथे मसूर डाळची अगदी मस्त अशी वडी बनवून दाखवणार आहे. मसूर डाळ इथे भिजत घातलेली होती, मी तुम्हाला थोडं बॅक कॅमेराने दाखवते. तर अगदी टेस्टी आणि मस्त लागते भाजी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा तुमच्या घरी. तर चला बघून घेऊया कशी बनवत आहे मी तिला.
मसूर डाळ भिजत घातली होती, हे बघा. तर एक मीडियम साईजची वाटी घेतली आणि भिजत घातली होती, तर छान अशी भिजली. तर हिला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे.
मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि डाळीमध्ये आपण इथे हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर हे वाट टाकून आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, डाळीत पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, बिना पाणीचीच डाळ आपल्याला इथे वाटून घ्यायची आहे. तर डाळ मिक्सरच्या भांड्यात घेते. दोन वेळा मी इथे डाळ वाटून घेणार आहे. तर याच्यात हिरवी मिरची ते याच्यात टाकते थोडंफार आणि दुसरं जे टनला मी करेल तेव्हा बाकीचा त्याच्यात टाकेल. हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण तुम्हाला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. अगदी मस्त अशी वाटून घेतली, दरदरीच वाटून घ्यायची, एकदम फाईन बारीक नाही करायची. हे बघा, तर बिना पाणी टाकायचं अशा पद्धतीने इथे वाटून घेतली डाळ. भांड्यात काढून घ्यायची. भांडं घेतलंय, याच्यात काढून घेते. आता दुसरी जी डाळ उरली आहे ती सुद्धा मी अशाच पद्धतीने इथे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. तर डाळ इथे दळून घेतलेली आहे, हे बघा वाटून घेतली मिक्सरमध्ये. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि याला चांगलं असं फेटून घ्यायचंय थोडा वेळ, दोन ते तीन मिनिटापर्यंत याला छानपैकी असं फेट फेटून घ्यायचं, म्हणजे छान फ्लफी होतं ते. हे बघा, छान इथे फेटून घेतलेलं आहे, असं झालंय, थोडंसं फ्लफी बनतं ते. तर अशा पद्धतीने इथे फेटून घ्यायचंय. आता इथे गॅसवर स्टीम करायला इथे पाणी ठेवलंय मी, तर इथे ठेवून घेतलंय गाळणी. याच्यावर आता पा गाळणी ठेवून घ्यायची आणि ही जी आपण आता वडी पाहिजे आपल्याला, याला मी स्टीम करून घेणार आहे. हे तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता, पण स्टीम करून आपण टाकणार आहोत. छोटे छोटे छानपैकी बनवून घेऊया. हे बघा, असे स्टीम करायला ठेवून द्यायचे आहे.
तर हे बघा, ह्या गाळणीमध्ये ठेवलं आहे स्टीम करायला. आता याला झाकून द्यायचं. दोन वेळा तुम्ही स्टीम करून घेऊ शकता या वडी. तर अशा पद्धतीने ठेवलंय झाकण, कुठूनही स्टीम निघायला नको असं छान झाकून त्याच्यावर पॅक करायचं. आणि याला दहा ते पंधरा ते वीस मिनटं आपण इथे राहू देऊया. तोपर्यंत आपण दुसरं इथे भाजीसाठी आपल्याला इथे वाटण लागून लागणार आहे, तर ते बनवून घ्यायचं आहे. अगदी छान टेस्टी अशी भाजी तयार होते ही. तर चला वाटण काय बनवायचं आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, इथे कांदा, अद्रक आणि टोमॅटो आणि हा लसूण घेतलेला आहे. तर हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. कट करूनच असं टाकायचं आणि कच्चंच वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरी वेगळी बनवू शकता आणि कांद्याची आणि अद्रक लसूणची वेगळी बनवू शकता, पण मी याच्यातच करून घेणार आहे सगळं, एक साथच वाटून घेणार. आता अगदी बारीक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची.
वडी कशी झाली ते बघून घ्यायची आपल्याला. इथे मस्त अशी स्टीम करून घेतलेली आहे.
वीस मिनटं झालेली आहेत, बघून घेऊया वडी कशी झाली आहे. बघा, अगदी छान अशी स्टीम झालेली आहे. तर आता बंद करूया आणि वडी काढून घेऊया ताटात.
वडी छानपैकी स्टीम झाली आहे, पण तोपर्यंत दुसरी ठेवलेली आहे. तोपर्यंत म्हटलं चपाती उरलेली असते आपली रात्रीची, तर त्याचं काय करायचं. तर छान इथे फोडणीची चपाती मी बनवून घेत आहे. तुम्ही पण बनवता की नाही मला कमेंटमध्ये सांगा. कढईमध्ये तेल टाकलं, जिरं टाकलं, कांदा अगदी बारीक कट करून घेतला आहे तो पण टाकला, छान गुलाबी रंगावर करून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे चपाती बारीक अशी करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. त्याच्यानंतर इकडे शेंगदाणे टाकले आणि हिरव्या मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे. छानपैकी मिक्स करायचं. तुम्हाला लाल मिरची पावडर वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर इकडे चपाती बारीक करून घेतली, त्याच्यावरच मी मीठ, हळद आणि अगदी थोडासा अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी धना पावडर टाकून घेतली आणि थोडंसं पाणीचं सबका मारायचा आहे त्या काल्यावर. चपाती जी मोडून घेतली आहे आपण बारीक करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ते सगळं आपण जे कांदा, शेंगदाणे आणि हिरवी मिरची टाकली होती कढईमध्ये तेलात, त्याच्यामध्ये ते बारीक केलेली चपाती टाकून द्यायची. अशा प्रकारे
इथे फोडणी केलेली चपाती इथे बनवून घेतलेली आहे आणि छान मिक्स करायचं आहे थोडा वेळ. सगळं सगळीकडून मिक्स झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ. आणि इतका चविष्ट असं फोडणीची चपाती तयार होते ना, खूप छान आणि मस्त लागते गरमागरम खाण्यासाठी. तर रात्रीची चपाती वगैरे किंवा मग दिवसाची रात्री उरली असेल आणि तुम्हाला चपाती नुसती खायची नसेल तर अशा पद्धतीने मस्त तुम्ही फोडणीची चपाती बनवू शकता. खूप टेस्टी लागते खाण्यासाठी, नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. आमच्या घरी सगळेजण आवडून खातात. मस्त अशी झालेली आहे. हे बघा, लाल मिरची पावडरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता तुम्हाला आवडत असेल तर, पण हिरव्या मिरचीचासुद्धा करून बघा ट्राय, खूप छान लागतो. याच्यामध्ये तुम्ही अजून कढीपत्ता आणि कोथिंबीर वगैरे असेल तर ते सुद्धा नक्कीच याच्यामध्ये टाकू शकता. आणि ॲडिशनल तुम्हाला काही भाज्या वगैरे टाकायच्या असेल ना त्यासुद्धा टाकू शकता याच्यामध्ये, पण असा साधा सिंपलही केला तर खूप टेस्टी लागतो.
तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की मग आपण याच्यामध्ये आपण बनवलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. त्यात तेजपान टाकून घ्यायचे दोन आणि चार पाच लाल सुक्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. हे जे वाटण बनवून घेतलं ते टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचे चांगलं.
छानपैकी मसाला असा मिक्स करून घ्यायचा आहे, त्याला चांगलं तेल सुटतं तोपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे भांड्यात पाणी उरलं ते सुद्धा याच्यात टाकून द्यायचं आहे. थोडा वेळ राहू द्यायचं गॅसवर असंच.
याच्यात मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे अगदी थोडासा असा गरम मसाला टाकून घेते, अर्धा चमचा. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घ्यायची, तुम्ही किती खाता त्यानुसार घ्यायचे. एक ते दीड चमचा मी इथे टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हळद टाकून घ्यायची इथे अर्धा चमचा. धणा पावडर टाकून घ्यायचा आहे दोन चमचे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगलं तेल सुटतं तोपर्यंत परतून घेऊया. भांड्यामध्ये मसाला वाटला त्याच्यात मी थोडं पाणी टाकून घेतलंय, ते सुद्धा टाकून घ्यायचं आणि छानपैकी इथे परतून घ्यायचं आहे थोडा वेळ. दोन मिनिटं आपण इथे परतून घेऊया मसाला, म्हणजे छानपैकी त्याला तेल सुटतं. मसाला छानपैकी इथे परतून झालाय. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय, तुम्हाला किती ग्रेव्ही हवी तितकं याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. मी इथे तीन ग्लास पाणी टाकून घेतलंय. आता हे उकळेल, त्याच्यानंतर वडी टाकून आता पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होऊन जातं, म्हणून थोडं जास्तच पाणी टाकायचं. नंतर अगदी आपल्याला थोडीशी जसं घट्ट भाजी हवी त्याचप्रमाणे भाजी होते. आता याला उकळी आणून घ्यायची आहे, दोन ते तीन मिनिटं ठेवून देऊ असंच.
भाजीला मस्त अशी उकळी आलेली आहे, हे बघा. तर आता याच्यात वडी टाकून घ्यायची आहे. जी वडी आपण स्टीम केली ती टाकून घ्यायची आणि ह्याच सारमध्ये अगदी छानपैकी अशी आपल्याला शिजवून घ्यायची ती थोडा वेळ. वडी टाकून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये थोडा वेळ रश्यामध्ये अगदी छान होऊ द्यायची. तीन चार मिनिटापर्यंत आपण वाट बघूया. याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी काढून घेऊया. तसं आपण स्टीम केलेलेच आहे, पण अगदी थोडा वेळ आपण याला उकळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळा रसा वडीमध्ये ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे आणि त्याची टेस्ट अगदी छान येईल मग. तर अगदी मस्त अशी भाजी लागते. तर चला दोन ते तीन मिनटं आपण असंच राहू देऊया. भाजी छान अशी उकळलेली आहे आपली आणि झालेला आहे. हे बघा, छान रस्सा आपला कमी झालेला आहे. तर आता गॅस बंद करूया. गॅस बंद केला आहे आणि मस्त अशी भाजी तयार आहे आपली. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, हे बघा, अगदी छान. तुमच्याकडे भाजीला काही नसेल ना तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला सांगा, तुमच्या किचनमध्ये ट्राय करा आणि टेस्ट कशी झाली होती नक्की सांगा. हे बघा, खूप छान अशी भाजी आपली मस्त तयार झाली. चला आता तिला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर भाजी प्लेटमध्ये घेऊन घ्यायची.
इतकी छान आणि तिचं टेक्चर बघा अगदी मस्त अशी झालेली आहे आणि रशामध्ये उकळू दिली ना तर अगदी मस्त अशी भाजी झाली आपली. तर आता काढून घेते आणि जेवायला वाढून घेते. तर हे बघू शकताय मस्त अशी झाले. वडी पण छान थोडे अजून फुलले आहे ह्या रशामध्ये.
तर हे बघा, छान अशी आपली भाजी मस्त इथे तयार झाली आणि खूप टेस्टी लागते. त्याच्यानंतर चपाती बनवून घेतली होती आणि इथे आपण जो फोडणीची चपाती बनवून घेतली आहे, उरलेली चपातीचं काय करायचं, तर अशी सुद्धा चपाती तुम्ही बनवू शकता, खूप छान आणि टेस्टी लागते ही. त्याच्यानंतर इथे सॅलेड आहे. तर अशा पद्धतीने आजचा स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. तर हे बघा, मस्त अशी थाळी पण तयार होऊन गेली आपली आणि भाजी तर इतकी छान अशी मस्त झालेली आहे, दिसायलाच खूप भारी दिसते. तर टेस्टी तितकीच असणार आहे. तर तयार झालेला आहे जेवणाचं ताट. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि काकडी, टोमॅटो आणि कांदा याचं सॅलेड आहे इथे.
छानपैकी जी थाळी झाली आहे ती सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चला आमच्या सोसायटीमध्ये तुम्हाला मी गरबा दाखवते. तर गरबा खेळायला गेलेलो आहोत आम्ही, सोसायटीतच प्रोग्राम होत असतो आमच्या. तर हे बघा, तर आम्ही गरबा खेळत आहोत आणि हा यशसुद्धा बघा, मुलांचं अगदी मस्त चाललं आहे गरबा खेळणे इथे. तर याच्यानंतर इथे आता नाश्ता वगैरे पण भेटणार आहे, तर मी दाखवते तुम्हाला. चला आता नाश्त्याचा वगैरे टाईम होईल, अकरा ते साडे अकरापर्यंत खेळत राहतो. मग त्याच्यानंतर नाश्त्याचा वगैरे टाईम होतो, मग सगळेजण इथे नाश्ता वगैरे करायला जातात आणि मग त्याच्यानंतर परत गरबा होत असतो. तर अशा पद्धतीने रोजचं असतं. मग संध्याकाळी आवरून आम्ही गरबा खेळायला जात असतो सगळेजण. तर आता इथे नाश्त्याचा टाईम झालेला आहे. तर बघा सगळेजण लहान मुलं आधी घेतात, त्याच्यानंतर मग मोठ्यांची लाईन लागते. आज मस्तपैकी अशी चमचमीत पावभाजीचा नाश्ता भेटलेला आहे. पण माझा तर नऊ दिवसाचा उपवास आहे, तर मी काही नाश्ता वगैरे करत नाही, घेऊन घेते. पण नंतर मग यश किंवा मग पलक काही येत नाही, त्याची एक्झाम चालू आहे तर ते खात.